तुमची कविता आहे.
माझ्याकडे कविता आठ असत. दोन कवितेमध्ये मी एक कविता म्हटलं तर तुमका पुरतले, नाही तर माका जर फुगं फुटतलो. मी आधी तुमका सांगतोय का माका तितकेच हाडूंक सांगले तर मी आठ आपले आणलंय कविता. माझ्याकडे इतर कविता खूप होतात, आज पावसाच्या म्हणायचा नाही तर मी दोन तास माका शेवटी सांगत होतं मडके करायचं चला बंद करा, खूप झालं दोन तास. तर मी आता म्हणते कविता ती मिरक. नांगर घेऊन बापूस गेलो, बैल घेऊन भाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. नांगर घेऊन बापूस गेलो, बैल घेऊन भाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. होळाचे नय झाले, होळाचे नय झाले, कुर्ले मासे खळ्या राहिले. होळाचे नय झाले, कुर्ले मासे खळ्या राहिले. कुर्ल्याचा सांबारा, कुर्ल्याचा सांबारा, करतली आऊस, करतली आऊस. पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. नांगर घेऊन बापूस गेलो, बैल घेऊन भाऊस, पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस. काळे काळे ढग इले, काळे काळे ढग इले, कुणगे सगळे भरान गेले. जडे तडे परमळता, जडे तडे परमळता, मातयेचो वास, मातयेचो वास. पाऊस इलो पाऊस, पाऊस इलो पाऊस.
मालवणी कविता ऐकत असताना ती पावसाची गंमत आणि शब्दांची मुळात जी काही रचना आहे त्याची एक वेगळी मजा असते. ती कविता ऐकत असताना त्या बोलीचा एक गंध त्या कवितेला असतो.